समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये खटाव तालुक्यातील वडगाव येथून 1942 साली मोर्चा निघाला होता. त्या ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आजी माजी आमदारांसह सर्वपक्षीय मान्यवरांची मांदियाळी जमली होती. मात्र ज्या वडूज गावात 9 हुतात्म्यांनी बलिदान दिले त्या ठिकाणच्या स्मारकात हुतात्म्यांना अभिवादन करण्याची शासकीय औपचारिकता उरकण्यात आली. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणाचं बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या स्मृती पुढील पिढीला आदर्श ठराव्यात या उद्देशानं खटाव तालुक्यात हुतात्मा स्मारके बांधली गेली आहेत. पुसेसावळी भागातून भारतीय स्वातंत्र्य संग्रामात शेकडो स्वातंत्र्य सैन्यांनी आपला सहभाग नोंदवला, त्यातील अनेक शहीद झाले होते. त्यांच्या स्मृती कायम ठेवून पुढील पिढीनं त्यांचा आदर्श घ्यावा असं मत कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार महेश शिंदे, सोनिया गोरे, धैर्यशील कदम, रणजितसिंह देशमुख, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे, बीडीओ योगेश कदम, जितेंद्र पवार, भाग्यश्री भाग्यवंत, बंडा गोडसे, विक्रमशील कदम, प्रकाश घारगे, संतोष घारगे, महेश घारगे, श्रीकांत पिसाळ, मठाधिपती विठ्ठल स्वामी, गुरुवर्य दादा महाराज आदींची प्रमुख उपस्थिती होती. माजी मंत्री बाळासाहेब पाटील म्हणाले की हुतात्म्यांची पावनभूमी असलेल्या वडगावमध्ये दरवर्षी 9 सप्टेंबरला हुतात्मा क्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं कार्यक्रम घेतला जातो. या कार्यक्रमास गेल्या अनेक वर्षांपासून येण्याचं भाग्य लाभत असून हुतात्म्यांच्या स्मृती जागवण्याचं काम या माध्यमातून व्हावे. आमदार महेश शिंदे म्हणाले की हुतात्म्यांमुळे देशाला स्वातंत्र्य मिळण्यास मदत झाली आहे, त्यामुळे त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालण्यासाठी या हुतात्मा दिनास उत्सवाचं स्वरूप द्यावं. त्याचबरोबर जयराम स्वामी मठाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला जाईल. तसेच पाणी प्रश्नासाठी पुढाकार घेऊन राहिलेली कामे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून मार्गी लावली जातील. सोनिया गोरे म्हणाल्या की वडगाव गावाला ब वर्ग दर्जा देऊन 5 कोटींचा निधी मंजूर केला जाईल अशी ग्वाही मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून घेतली असून येणाऱ्या काळात आमदार मनोज घोरपडे यांच्या माध्यमातून वडगावचा विकास केला जाईल. यावेळी धैर्यशील कदम, रणजितसिंह देशमुख, बंडा गोडसे आदींची भाषणे झाली. या कार्यक्रमास पुसेसावळी परिसरातील सरपंच, चेअरमन, सदस्य, स्वातंत्र्य सैनिक, वडगावचे ग्रामस्थ आणि हुतात्म्यांचे वारसदार, नातेवाईक आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुहास शिंदे यांनी केले, तर विकास घारगे यांनी आभार मानले. दरम्यान मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांनी वडगाव येथील कार्यक्रमास आवर्जून हजेरी लावली. मात्र एरवी वडूजच्या गल्लीबोळातील तसेच मतदारसंघातील वाडी वस्तीवरील कार्यक्रमास आवर्जून हजेरी लावणाऱ्या गोरे परिवाराला हुतात्म्यांचं विस्मरण कसं झालं, तसेच तेही अंधश्रद्धेला बळी पडले असा सवाल उपस्थित होतोय.
वडगाव नगरीमध्ये 9 सप्टेंबर 1942 साली या वडगाव गावातील 6 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे माजी सहकार पणन मंत्री, कराड उत्तरचे माजी आमदार आदरणीय बाळासाहेबजी पाटील हे या ठिकाणी आज उपस्थित आहेत. तसंच कृष्णा खोरेचे उपाध्यक्ष, कोरेगावचे आमदार महेशदादा शिंदे हेही या ठिकाणी आज उपस्थित राहून गेले. तसंच राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे नेते आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या वहिनी सोनियाताई गोरे याही या ठिकाणी आज भाऊंना उपस्थित राहता आलं नाही, परंतु भाऊंची कमी या ठिकाणी त्याने आज भरून काढण्याचा प्रयत्न केला. अशा आमच्या ताई सोनियाताई गोरे, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, रणजितजी देशमुख काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, तसंच मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, दादा महाराज, मानसिंगरावजी जगदाळे माजी सभापती जिल्हा परिषद, जितेंद्र दादा पवार जिल्हा परिषदचे माजी सदस्य, उज्ज्वला गाडेकर प्रांताधिकारी, बाई माने तहसीलदार, तसंच डॉक्टर महेशजी गुरव, लक्ष्मणजी शिंदे, भाग्यश्री भाग्यवंत माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सातारा योगेशजी कदम, गट विकास अधिकारी सोमनाथ भोसले सभापती, दत्तात्रयजी पवार सभापती बाजार समिती, महेशजी घारगे संचालक मार्केट कमिटी, दादासाहेब कोकाटे, बंडा गोडसे, मानसिंगराव सचिनजी सुतार, तसंच सचिन घारगे, संतोषजी घारगे सह्याद्री कारखान्याचे संचालक, सुशीला पिसे या गावच्या सरपंच, संदीपजी भोसले चेअरमन, डॉक्टर रायसिंगजी माळवे, श्रीकांत पिसाळ, विकासजी घारगे, संतोषराव निकम, विजयराव घारगे आणि जयराम स्वामी विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक आणि सर्व 9च्या 9 हुतात्म्यांचे सर्व वारसदार आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. खरं तर 9 सप्टेंबर 1942 साली या वडगावमधून वडूज तहसील कचेरीवर जो मोर्चा काढण्यात आला आणि त्यामध्ये या गावातील 6 हुतात्म्यांनी त्या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधींनी चलो जाओ चले जाऊचा नारा या ठिकाणी इंग्रजांना दिला होता आणि त्यातूनच या गोष्टी या ठिकाणी घडल्या आणि स्वातंत्र्याच्या प्रेरणेनं प्रेरित होऊन त्या ठिकाणी या गावातील या सर्व हुतात्म्याने आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. खरं तर या गावाला फार मोठा वारसा आहे. आज या हुतात्म्यांच्या माध्यमातून एक ऐतिहासिक अशा पद्धतीचा वारसा आपल्या सर्वांना लाभलेला पाहायला मिळतो. जयराम स्वामी विद्या मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचा शैक्षणिक वारसा या गावाला लाभलेला पाहायला मिळतोय. जयराम स्वामी मठाच्या माध्यमातून धार्मिक वारसा या गावाला आपल्याला लाभलेला पाहायला मिळतो. आणि सामाजिक उपक्रमामध्ये कायमच अग्रेसर आणि सामाजिक बांधिलकीतून काम करणार हे गाव. खरंच अशा पद्धतीचा वारसा सगळ्यांना नसतो. तुम्ही नशीबवान आहात की अशा गावामध्ये आपला जन्म झालेला आहे.
की एका मंत्र्याची बायको म्हणून सगळे अधिकार माझ्याकडे असतात. चुकीचं आहे दादा, चुकीचं आहे. फक्त काय आहे की अपेक्षित असं धरलं जातं की माझ्या मागं माझी कामं अगदी रीतसर कशी पूर्ण व्हावीत किंवा लोकांच्यापर्यंत पोहोचवावीत, लोकांच्यातल्या अडचणी समजून घ्याव्यात आणि ती त्यांच्यापर्यंत पोहोचवावीत, एवढा उपयोग माझा निश्चित होतो. आणि तो मगाशी दादांनी खरंच माझं कौतुक केलं की वहिनी तुम्ही खूपच फिरताय आणि खूप काम करताय, आपलं ते कर्तव्य आहे, त्याच्यात जास्त काही आपण करत नाही. कारण एवढ्या मोठ्या देशासाठी स्वातंत्र्य लढवताना ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशासाठी प्राण गमावले त्यांच्या तुलनेत आम्ही झिरो आहे. किमान आपण तेवढी तरी समाजसेवेसाठी लढलं पाहिजे, देशासाठी नाही किमान जिल्ह्यासाठी का होईना, निदान गावासाठी का होईना लढलं पाहिजे. ही भावना सगळ्यांच्यात उत्पन्न झाली तरी ती आपल्या ह्या हुतात्म्यांना एक चांगली आदरांजली होईल. खरंच मी जास्त काही बोलणार नाही, पण आपल्या या महाराष्ट्राचे आदरणीय ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे भाऊ एक जिल्ह्याला चांगला, या पश्चिम महाराष्ट्राला एक चांगल्या मिळालेला एक ग्रामविकास मंत्री, त्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या त्यांच्या खात्यात येणाऱ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत त्या सोडवण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि त्यातूनच त्यांनी आपल्या या गावाला एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये असं डिक्लेअर केलं की वडगाव गावाला 25 लक्ष रुपये त्यांनी मंजूर केले. आणि या आपल्या उंची ठाणे गावासाठी एक 15 लक्ष रुपये त्यांनी मंजूर केले. आणि शिवाय वडूजमध्ये 9 हुतात्म्यांचे पुतळे उभे करण्याचं एक खूप मोठं ध्येय बंडा गोडसे सर तुम्हाला सांगते, त्यांनी ते मान्य केलंय आणि ते आता पुढे जाते. खूप चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ह्या वडगाव शहरामध्ये आल्यानंतर असं वाटलं की याचा विकास खूप मागं आहे असा मला जाणवतोय. मगाशी मला काही महिला भेटल्या, त्यांच्या पण बोलण्यातनं असं बरंच काही आलं. मी खूप काही लोकांना भेटले नाही म्हणून दादा, तुम्ही सगळे लोक प्रयत्न भरपूर करताय, पण त्यांच्या बोलण्यातनं आल्यामुळं काही गोष्टी करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या माध्यमातून भाऊंच्या बरोबरीनं आणि आपल्या या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मतीनं आपण हे सगळे या वडगाव शहराचं काम खूप मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे असं मी या गावाच्या वतीनं आपल्याला विनंती करते. मी त्यासाठी असं आश्वासन देते की मी ज्या पद्धतीने या गावासाठी मदत करता येईल तेवढी भाऊंच्या मदतीनं भाऊंच्यापर्यंत पोहोचवायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन, हे तेवढं आश्वासन मी आपल्याला देऊ इच्छिते. की भाऊंनी ब वर्गाचा दर्जा मंजूर केला आणि त्याच्यासाठी 5 कोटी रुपये पण मंजूर केले, हेही मी आपल्याला सांगू इच्छिते. आता परत एकदा तुम्हाला मी या मोठं काम करायचं आहे, त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांचं सहकार्य गरजेचं आहे. बिलकुल ह्या गोष्टीमध्ये खरंच मगाशी दोघा तिघांनी सांगितल्याप्रमाणे बिलकुल राजकारण न आणता एकोपणे आपण सगळ्यांना आपल्याला एक व्हायचं आहे आणि त्या एकोप्यातनं जेवढ्या गोष्टी चांगल्या घडवता येतील तेवढ्या घडवायच्या आहेत. आणि त्याच्यासाठी परत एकदा मी या सर्व स्वातंत्र्य सेनानी लोकांना, सगळ्या आपल्या या हुतात्म्यांना परत एकदा माझ्यातर्फे मानवंदना देते, भाऊंच्यातर्फे मानवंदना देते आणि थांबते. जय हिंद.
विभागाने या देशाचं स्वातंत्र्य मिळण्यासाठी फार मोठं बलिदान दिलं आणि त्या सर्व हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी इथं हा प्रतिवर्षाप्रमाणे हुतात्मा क्रांती प्रतिष्ठान आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विकास सोसायटी, जयराम स्वामी मंदिर, विद्या मंदिर, वडगावचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत, हुतात्मा खाशाबा शिंदे सांस्कृतिक सामाजिक विकास या सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम घेतला. आणि या कार्यक्रमासाठी जे उपस्थित होते ते कृष्णाखोरी महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेशजी शिंदे, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते या विभागाचे आमदार मनोज घोरपडे, त्याचप्रमाणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, धैर्यशील कदम, जितेंद्रदादा पवार, मानसीराव जगदाळे, सौ भाग्यश्री भाग्यवंत मॅडम, त्याचप्रमाणे या ठिकाणी मुद्दाम उपस्थित असलेल्या सौ सोनियाताई जयकुमार गोरे, प्राध्यापक बंडा गोडसे सर, प्रकाश घारगे, इम्रान पटेल, सुहास पिसाळ, दादा महाराज, संभाजीराव थोरात, लक्ष्मणराव शिंदे, विक्रम बाबा कदम, डॉक्टर महेश गुरव, या विभागाच्या प्रांताधिकारी गाडेकर मॅडम, तहसीलदार बाई माने मॅडम, गटविकास अधिकारी श्री योगेश कदम, सह्याद्री कारखाना संचालक संतोष घारगे, सरपंच सुशीला पिसे, उपसरपंच दिगंबर उबाळे, विठ्ठल स्वामी महाराज, जे बी घारगे, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व त्यांचा स्टाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी, राजीव रावसाहेब घारगे, दिनकर शेठ फाटक आणि हुतात्म्याचे सर्व वारस या ठिकाणी, सर्व पत्रकार, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी.
मला वाटते पुन्हा आलो आता. माझी मोठी वहिनी याच गावची, तिच्या लग्नाला तिला न्यायला मी या ठिकाणी आलो होतो. त्यामुळे या गावचं आणि जाखणगावचं 5-6 पिढ्याचे नातेसंबंध आहेत. मग असे धैर्यशील दादा म्हणले कुठं कुठं संबंध आहेत. अरे ते शिंदेना आणि होळकरांना जमीन का दिली होती? त्या काळात देणे रेवटी बेटीचे व्यवहार होते म्हणून दिली ती, लक्षात ठेवा. आम्ही बी तुमच्या पोरी नेल्या तिथल्या, तुम्ही आमच्याकडे दिल्या म्हणून तुम्ही दिल्या, पण काळजी करू नका. आज जे काही विकासात्मक सकारात्मक निर्णय त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब किंवा सरकार करताय, अजितदादा हे सगळे करतायत, ते का करतायत? जया भाऊ त्यांच्या बरोबर आहेत, ते जनतेच्या सोयी सुविधेसाठी करतायत. आज आपण पाहतोय संपूर्ण जग पुढे चाललेलं आहे आणि आपला भारत देश मागे राहिला नाही पाहिजे म्हणून हे चाललेलं आहे. एक शक्तीपीठ महामार्ग तिथून जातोय. निश्चित आपण महाराज जे सांगितलेलं आहे, मी मनोज दादा आता सभागृहात आहे, आम्ही काही दिवसामध्ये एक बैठक तिथं घेऊ आणि न्याय देण्यासाठी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करू, कारण नगरविकास खातं त्यांच्याकडे आहे, MSSRDC त्यांच्याकडे आहे. आपल्याला काय पर्याय काढता येतील तो सगळ्यात चांगला पर्याय काढण्याचं अभिवचन या ठिकाणी देतो. जे हुतात्मा झाले त्यांच्या वारसांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य पुढे चालू ठेवलेलं आहे. या स्मारकासाठी निधी त्यावेळेला होतं त्यावेळेला तर तारळीचं पाणी पण वर आणून दिलं. मनोज दादा डोक्यावर बसला होता म्हणून आम्ही राजकारण असू द्या, बाळासाहेब, पण आम्ही शेवटच्या 6 महिन्यात आपलं केलं, पाणी तेवढं पोचवलं. बघा, काही का होईना पाणी आणण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. तरळीचं पाणी आपण इथपर्यंत पोचवू शकलो आणि भविष्यामध्ये सुद्धा खूप आपल्याला या भागामध्ये पाणी द्यायचंय, सुजलाम सुफलाम हा भाग करायचंय. पण या कार्यक्रमाच्या जमेचा मुद्दा असा आहे की राज्याच्या ग्राम विकास मंत्र्यांच्या किचन कॅबिनेट बघा, आम्हाला किंमत शून्य असते. उद्या माझ्या बायकोनं सांगितलं, ए बाबा मी तिथं गेले होते, तुम्हाला एवढं द्यायचे, माझा निम्मा फंड तर तीच वाटत असते. आणि आता तर ह्या तर त्यांच्यापेक्षा जास्त सिनियर आहेत, अनुभव जास्त आहे, त्यामुळे संध्याकाळी गेल्यानंतर पाहिजे तेवढा फंड ताई तुम्ही इथं एका मिनिटात सांगू शकता आणि आम्ही नाहीच म्हणू शकत नाही. त्यामुळे सगळंच इथं आहे. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी मागाल त्या त्या गोष्टी जयाभाऊंच्या माध्यमातून मार्गी लागणार आहेत आणि 100% आम्हीही प्रयत्न करू. हे अभिवचन आपणा सर्वांना देतो. खरं तर माझा एक कार्यक्रम असल्यामुळं मी
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि सनी लोहारा, वडगाव जयराम स्वामी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.